नमस्कार शेतकरी मित्रांनो कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सगळ्यात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो आजचे म्हणजेच दिनांक अकरा सप्टेंबर दोन हजार चोवीसचे चे कांदा बाजारभाव जाहीर झाले आहेत चला तर मग मित्रांनो बघूया आज लासलगाव बाजार समितीमध्ये कांद्याला काय बाजारभाव मिळाला आहे आणि कोणत्या प्रतीच्या कांद्याला किती भाव मिळाला आहे आज लासलगाव बाजार समितीमध्ये कांदा बाजारभाव हा वाढलेला बघायला मिळत आहे लासलगाव बाजार समितीमध्ये आज तीन हजार पाचशे क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक दाखल झालेली बघायला मिळत आहे लासलगाव बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला भाव मिळाला आहे कमीत कमी दर दोन हजार सातशे रुपये जास्त जास्त दर चार हजार तीनशे रुपये आणि सर्वसाधारण दर चार हजार रुपये सर्व शेतकरी बांधव यांनी आपला शेतीमाल विक्रीस आणताना योग्य ती प्रतवारी करून विक्रीस आणावा विक्री केलेला विक्री केल्यानंतर हिशोबाची पट्टी घेऊन बाजार समिती कार्यालयात रोख स्वरूपात पेमेंट घ्यावे परस्पर रोख स्वरूपात पेमेंट घेऊ नये पेमेंट मिळाल्यास बाजार समितीस नोंद करावी तर शेतकरी मित्रांनो हे होते आजचे लाइव कांदा बाजारभाव व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओमध्ये कमेंट करा आपल्या जिल्ह्याचाही समावेश पुढच्या व्हिडिओमध्ये केला जाईल भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान